संत मंडळी ते म्हणतात, हे विश्वची माझे घर, या संपूर्ण विश्वाचं कल्याण व्हावं यासाठी मला काय करता येईल, ह्या एक केवळ एक हा केवळ एक विचार हा ड्रायव्हिंग फोर्स असतो जो त्याच्या मनाच्या ताकदी अनंतपटीने वाढवतो. It's a simple exercise of expanding your powers of the mind. आत्मा आणि परमात्मा काही वेगळे नाही आहेत. फक्त आत्मा जेव्हा एक शरीर धारण करतो तेव्हा त्या शरीरापुरतंच तो स्वतःला मानतो. परंतु संत मंडळी स्वतःच्या शरीराच्या पलीकडे जेवढी म्हणून माणसं या विश्वात आहेत ती सगळी माझेच अंश आहेत. त्यामुळे ह्या सगळ्यांचं कल्याण होणं म्हणजे माझं कल्याण होणं. जसं एक साधा कट कुटुंब प्रमुख काय मानतो की माझी HEALTH चांगली आहे तेवढ्याने पुरेसं नाही हो, काय हो माझ्या बायकोचं कायम तब्येत बिघडते, जरा तिचं बघा ना. नाही आमचं बाकी सगळं छान चाललं आहे पण आई आजारी असते हो. नाही माझे आई वडील पण ठीक आहेत पण आमचं मूल सारखं आजारी पडतं. म्हणजे स्वतःच्या पलीकडे दुसऱ्याविषयी कन्सर्न असतो आणि दुसरा जर तो ओके असेल तर मी स्वतःला ओके मानतो. हेच थोडंसं स्ट्रेच केलं तर संतांच्या बाबतीत असं आहे की माझी म्हणून जी माणसं आहेत ती जर आनंदात असतील तर मी आनंदात आहे. ही एक संकल्पना, हा एक दृढ विचार त्यांच्या मनाच्या ताकदी वाढवतो. म्हणजे प्रत्यक्षात मानवी मनाच्या ताकदी वाढवण्यासाठी करायला काय लागतं? You have to have a concern about too many other people, more the merrier.
फेरा चुकवीन मी तुमचा हो, फेरा चुकवीन मी तुमचा हो, फेरा चुकवीन मी तुमचा हो, फेरा चुकवीन मी तुमचा हो.
पैसे देऊ शकतात, सामान देऊ शकतात, परंतु प्रेम आपल्यासारखं मानणं ही इतकी आमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आता मी आपणास परत एकदा विनंती करीन की एकदा उलटी गंगा होऊ द्या आणि आपण सगळे आमच्या घरी या. चिरंतन हे लक्षात राहील की इथे खूप प्रेम आम्हाला मिळालं. आम्ही आपल्या प्रेमाच्या ऋणात राहू इच्छितो.
अनेक अणूंपासून एक रेणू बनतो, आज पहिल्यांदा पाहिला. ही जी लहान मुलं आहेत ना, ही सगळी निर्व्याज आहेत. यांच्यासाठी एवढंसं जरी काय करायला मिळालं तर ती कुठल्या तरी मोठ्या होमापेक्षा, यज्ञापेक्षा पॉवरफुल असतं. याला नारायण सेवा म्हणतात. इनफॅक्ट ही संधी आम्हाला तुम्ही दिलीत त्याबद्दल आम्ही तुमच्या ऋणात राहू.